नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगामध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव आहे अभिषेक. मी आता शाळेत चाललेलो आहे. तुम्हाला एक दाखवतो. मी काल परीक्षेला गेलतो, ती ट्रॉफी मिळालेली आहे मला. बघू शकता, सर्टिफिकेट आणि ट्रॉफी मिळालेली आहे. ही आहे सर्टिफिकेट, बघू शकता, बघू शकता, सर्टिफिकेट आहे.
एकच दिवस आमच्या आजोबाला बघायला.
आहे आता स्वयंपाक करत आहे. आता मी शाळेत चाललेलो आहे. मला आता गणवेश घातलेला आहे मी. काल तुम्हाला म्हणलेलं अबॅकसमध्ये मी बसलेलो, बघू शकता. आता मी आमच्या इथे यायला लागले प्रतीक शिंदे दाखवतो. चला, प्रतीक शिंदे सरांचं एंट्रन्स बघत आहे.
आणि जायला लावली लवकर. आला, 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 आला. प्रतीक शिंदे आला. अरे तर येऊ नको आला म्हणून.
प्रतीक दादा आलेले आहेत, बघू शकता. बाउन्सर सर आहे.
अरे ते आला ह्याच्यामध्ये ट्रिपल एखादी गाडी हो.
ट्रिपल एक्का फॉर्च्युनर बघू शकता आलेली आहे.
ट्रिपल
सुकून चहाची ओपनिंग करायला 47
प्रतीक दादा.
बघू शकता, बॅनर काढलेला आहे, बघू शकता. स्टेज आहे,
हा.
बॅनर लावलेला आहे.
नाही नाही, हो बाबा,
अजून आलेले
थांब जरा.
बघू शकता. डायलॉग करत आहे प्रतीक शिंदे, डायलॉग करत आहे. बघू शकता,
बरं ठीक आहे, आपली दुर्वा आहे आणि तुमच्या हितली महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याच मातीतली कन्या जी की रील्सवर
अख्ख्या तालुक्यात एकच असतं काय ट्रिपल एकान चांगला बोले.
चांगला बाई आलेले आहे.
अजून एक काय करायचं चांगल्या चांगल्या भाऊ, अजून एक, अजून एक. आहे का चांगल्या प्रेमावर भाषण लय बाहेर देतो, तुम्ही प्रेमावर भाषण ऐका. त्यांनी डिप्रेशन मध्ये लय पोरं बाहेर काढतात गाडीत बसून बसून आमच्या. तर तुम्ही घ्या, ऐका जरा दोन शब्द. डायलॉग नाही, भाषण भाषण. हा
डायलॉग करत आहे.
पोरं कमी जाता, काय अडचण नाही, होते निवांत.
बघू शकता किती गर्दी झालेली आहे. टाकाटक बाई आलेले आहे.
ओके, सन्मान पातळीच्या मानानुसार तुम्ही एवढे आलेत बऱ्यापैकी लोक.
लखन बोले खटाखट टाकाटक.
आता कालच्या ओपनिंगला आम्हाला श्वास घ्यायला टाइम नव्हता अक्षरशः, मला कोंडून ठेवलं होतं दुकानात, हेच बाउन्सर होते, लय आपद झाली काल. आजची ओपनिंग सुखासुखी होती, लय आनंद होते बघून.
आहे.
स्वतःच्या खिशात काही नसतात, तशी इच्छा झाली. बाप जेव्हा घरात झोपतो का नाही, झोपलेल्या बापाकडे 5 मिनिटं बघायचं फक्त त्याच्या, म्हणजे सगळी मिडल क्लास फॅमिलीतली, बरोबर आहे. कधी 5 मिनिटं बघायचं फक्त, कुठेतरी हातापायाला काहीतरी लागलेलं असेल, वरकडलं असेल, कामाबिमा करून काही ना काही झालेलं असेल.
बाउन्सर बिउन्सर आहेत बाजूला.
आणि गाणे बघा, जिजू जिजू संसाराचा कणा कणा वाकला, असं काहीतरी गाणं आहे बापावरती.
चांगले भैया आहेत.
कधी लईच असं असं वाटलं का नाही, लईच हुडपाना, ती गाणं ऐका, ते गाणं डायरेक्ट हिथं लागता.
प्रतीक भैया, प्रतीक दादा आहेत.
आणि बाप काय ते तिथं कळतं. बाप कधी बोलून दाखवत नाही, बाप आपल्याला वराटतो, हे करतो ते. आज आता माझे पप्पा नाही तिथं, नाही तर मला लय भारी वाटलं असतं त्यांना पोरगं बोलते म्हणल्या नाही. पण तुम्हाला सांगतोय मी की कधी असं वाटलं ना, तेवढं एक गाणं माझ्यासाठी ऐका, शांतीत ऐका. आणि मी जेवढं सांगितलंय का नाही की बापा झोपला ना बाप, बापाकडे फक्त 5-10 मिनिटं बघा, तुमची बरोबर जेवढी गुरमी सगळी जागे होईल. मी पण त्यातलंच होतो, माझं झालंय, म्हणून मी ही गोष्ट तुम्हाला अप्लाय करायला सांगतो. पहिला वस्तात चहा रेडी केला करते मी, केलं का? ओके ना, चालू होते. हा आहे का? अरे विरोधकांना एकच भीती, या सुकून चहाच्या शाखा होत्या तरी किती. हॅशटॅग, अरे हॅशटॅग, अरे हॅशटॅग. बस आता येऊच ट्रिपल लवकरच तुम्हाला.
आता मी घरी आलेलो आहे, आता झोपतो मी. तर मी झोपत आहे, बघू शकता. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. सबस्क्राईब करा, लाईक करा.